नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज 10 जानेवारी आणि आता आपण आहोत हरदा ह्या गावातील आश्रमात. आज भरपूर सारे परिक्रमावासी सोबत आलेले आहेत. सगळ्यांची वेगवेगळी तयारी चालू आहे. इकडं झोपायची, इकडं आथरुणं, इकडं काहींच्या गाद्या टाकायचं चाललेलं आहे अजून. आणि इकडं नवीन उशा वगैरे सगळ्यांसाठी सगळ्या व्यवस्था आहेत. बाबा, काय वाटतंय?
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित येतं. तुमचं नाव सांगा.
राजाराम काशीनाथ तिडके.
गाव?
गाव वडनेर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आता परिक्रमा आतापर्यंतची कशी झाली?
एकदम व्यवस्थित.
भारी झाली. काही तकलीफ?
काहीच नाही, काहीच नाही.
आता आपल्याला फक्त 150 किलोमीटर अंतर बाकी आहे.
बरं.
पुढ्या 5 दिवसानंतर आता आपण ज्याच्या त्याच्या संसाराला किंवा घराकडे जाणार आहे.
घरी
काय वाटतंय?
ते एकदम व्यवस्थित वाटतं. काय आता?
हा, कर मग का घरी गेल्यावर?
आता मग काय करमालच ना.
हा.
करमाल ना.
का घरचे फोन बिन येत असतील ना?
बघ, घरचे फोन येताना ते फोन यायला की.
आता असं वाटतंय का घरी जावा का इकडे थांबलं पाहिजे, काय वाटतंय?
आता घरी जा वाटत, इकडे थांबा वाटत.
दोन्ही ठिकाणी का?
हा.
चला, नर्मदे हर.
नर्मदे हा.
बाबा, तुमचं नाव सांगा.
गुटराम गंगाधर दांडेकर.
गाव?
वडनेर भैरव.
एकाच गावचे तुम्ही?
हा, एकच गाव.
सोबत आले का?
हा.
सोबत आले तर?
हा, संगती.
पहिल्या दिवसापासून?
एक, दोन, तीन, चार आणि सहा सात जण आहे ना.
हा.
संगच आहे. तुम्ही तर पाहिलंय.
नाही नाही, पण तुम्ही तुमची सोबत सुटली नाही का तू कधी?
नाही, तुटलीच नाही. संगत तुटली नाही.
अरे बाबा.
वा वा, एकच नंबर.
अरे एक नंबर.
हा, वडनेर आहे.
हा. काय आहे?
वडनेर भैरव.
म्हणून नाही सुटले का?
हा, नाही तुटली.
म्हणजे द्राक्ष बागायतदार.
वा, एकच नंबर द्राक्षेवाली.
परिक्रमेला कमून आले?
आलो जोडीदार असल्यामुळं.
आपण काहीतरी मनात असेल ना, परिक्रमा का करायची काय असं काही?
मनात होत 6 महिन्यापून जाऊच बा, परिक्रमा कशी राहती पाहू.
हा हा हा
त्याच्यानंतर बा ठरलं जायचं, आलो. थोडे हातपाय दुखायचे 8 दिवस. नंतर काही दुखले नाही, सर्दी नाही, पडसं नाही, खोकला नाही.
आता कसं वाटतंय आता?
एकदम मजात आलो.
वजन किती कमी झालं?
वजन काही केलंच नाही अजून.
नाही ना, पण का वाटतंय का काही तब्येतीत फरक?
हो, वजन कमी होईल असं नक्कीच वाटतं.
हा होय. आणि <clears throat> पूर्ण परिक्रमेचा अनुभव कसा होता?
पूर्ण परिक्रमेचा अनुभव असा आला का सर्दी नाही, पडसं नाही, काहीच नाही, एकदम मजात, कुठलंही टेन्शन नाही.
आणि कुडालं पाणी पिलेत?
कुठलंही पाणी पेलो आम्ही, गंगेचं पेलो, माठातलं पेलो, आपलं टिपड्यातलं, काही त्रास नाही.
आणि सगळ्यात जास्त आंघोळ कशावर केली?
सगळ्यात जास्त आंघोळ आम्ही नळाखाली केली.
हापश्या.
टंकी हापश्या.
हापशा हापशा दिसल्यावर किती आनंद होतो मनाला.
वा, वा. गरम पाणी.
गरम पाणी.
पण आम्हाला काल आहे ना, काल अगदी याचं पाणी मिळालं. कशाचं?
हिटरचं.
हिटरचं पाणी.
मग तर आनंदी आनंद.
अगदी आनंदी आनंद.
ताराबादचा आश्रम.
बाजरीच्या भाकरी, पिठलं चूर.
वा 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 वा, म्हणजे लयच सगळेच खुश झाले का?
सगळेच खुश झाले.
कस काय होती कालची बाजरी भाकर? बाजरी भाकर कस काय होती?
एकदम टॉप होती.
टॉप होती ना? परिक्रमेत किती वेळा खाल्ली बाजरीची भाकर?
एक वेळा.
एकदाच ना? ती बी कालच भेटली. ताराबादचा आश्रम. इकडं सगळे आळंदीचे महाराज आहेत. आपल्याला किती वेळा भेटले आणि किती वेळा ना आपल्याला सोडलंय, पण एकादशीला योगायोग होतोय. आज बी एकादशी योगायोगाने हा.
अमरकंटकला भेटलो होतो. आता डायरेक्ट.
काय योगायोग आहे का ना. आणि इथे अभिषेक महाराज येतं आणि इकडं हे महाराज येतं. आज आपण यांच्याकडून परत एकदा आज काहीतरी ऐकणार आहे. 5 मिनिटं तुम्ही तयारी करा, एक कडवं तरी आपण तुमच्याकडून घेऊ. इकडं बाबांची तयारी चाललेली आहे. बाकी काहीतरी काय चाललंय बाबा? तर असा माहोल आहे. आणि हे बाबा इथं नर्मदे हर. हे बाबा आमच्यापासून किती दिवस बाबा बाजूला गेलते? डीके तांबे आणि केदारनाथ तांबे आणि अजून आमचे दोन महाराज. हा हा. महाराज, झालं का काही तयार? किरण महाराज, किरण महाराज, हा.
माझे डोळे जडो तुझी मूर्ती, जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती, रखुमाईच्या पती सोयरिया, सदा माझे डोळे, डोळे सदा माझे डोळे. नर्मदे हर, रामकृष्ण.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी.